नमस्कार. कथांजली आज आपल्यासाठी घेऊन आली आहे एक दीर्घकथा, स्मरण इर्शाळवाडीचे. लेखक अमोल निरगुडे, वाचक स्वर प्रियांका आचार्य. चला तर ऐकूया स्मरण इर्शाळवाडीचे. पुसली अक्षरे वाळूतली, उरली राख सरणाची, हुरहुर कोणती नकळे वाट रोखते मरणाची. पहाटेच्या वाऱ्यामध्ये अजून तुझा गंध आहे, ग्रीष्मातल्या उन्हातही मोगरा जिवंत आहे, ग्रीष्मातल्या उन्हातही मोगरा जिवंत आहे. सौमित्रने कविता वाचून संपवली. स्वतःची लाल डायरी मिटून घेतली आणि हळूच वर बघितलं. संपूर्ण हॉलमध्ये टाळ्यांचा कडकडाट होता. अखिल महाराष्ट्र नवकवी संमेलनामध्ये त्याच्या कवितेनं पहिलं बक्षीस मिळवलं होतं. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून खुद्द गीतकार गुलजार आले होते. त्यांच्या हातून त्याने बक्षिसाची ट्रॉफी घेतली. त्यावेळी त्याच्या खांद्यावरती थोपटत गुलजार म्हणाले, आप में मुझे मेरा बचपन दिखाई देता है, कभी आके मुझसे मिलिए, महफिल जमाएंगे. जळगावच्या कलेक्टर ऑफिसमध्ये भरलेलं कवी संमेलन सौमित्रने अक्षरशः गाजवलं. कार्यक्रमाला बरेचसे प्रेस रिपोर्टर हजर होते, पण सर्वांचे कॅमेरे मात्र फक्त गुलजारकडेच वळलेले होते. हॉलमध्ये जी प्रचंड ज गर्दी जमली होती ती फक्त गुलजारना बघण्यासाठी. एरवी कवी संमेलनाला त्याच्यासारखे बेरोजगार, वेडे, रिटायर लोकच जातात हे सौमित्राला चांगलंच ठाऊक होतं. ट्रॉफी घेऊन ट्रेन पकडून तो त्याच्या गावी कर्जतला आला. कर्जत ते देऊळवाडी तीन किलोमीटरचं अंतर. नेहमीप्रमाणे पायी तुडवत तुडवत तो अर्ध्या पाऊण तासाने घरासमोर येऊन पोचला. समोर घर बघताच मात्र त्याच्या मनात विचार आला, आपण खरोखर घरात जाऊन काय करणार आहोत? आपण घरी का चाललो आहोत? त्याला कधीही स्वतःच्या घरी यावंसं वाटत नव्हतं. केवळ नाईलाज म्हणून तो घरात राहायला यायचा. सौमित्राने दारावर टकटक केली. नेहमीप्रमाणे दरवाजा उघडायला चिक्कार उशीर लागला. त्याच्या वडिलांनी दरवाजा उघडला आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करून ते पुन्हा झोपायला आपल्या बिछाण्याकडे वळले. घराच्या बाहेर लाकडी दरवाजावर त्यानेच एकदा खडूने लिहून ठेवलं होतं, देऊळगावकर आपले सहर्ष स्वागत करत आहेत. पण सौमित्र देऊळगावकरला मात्र स्वतःच्या घरात त्याचं कधी सहर्ष स्वागत झालेलं आठवत नव्हतं. जेवायला काय असेल ते बघ चुलीजवळ, ते खा आणि स्वस्थ झोप, मला त्रास देऊ नको, पलंगाकडे जाता जाता आप्पा म्हणाले. आप्पा, एकदा बघा तरी माझ्या हातात काय आहे. पलंगावर विसावत आप्पा म्हणाले, बघू काय पराक्रम गाजवलाय.
सौमित्रने लगेच त्याच्या हातातली ट्रॉफी आप्पांना दाखवली. ती सोन्यासारखी चकचकीत दिसणारी ट्रॉफी पाहून आप्पांचे डोळे आनंदाने चमकले. हातानेच ट्रॉफीचं वजन करत ते म्हणाले, सोन्याची आहे का रे? आप्पा, कार्यक्रमाला कोण आलं होतं माहिती आहे? प्रत्यक्ष गुलजार आले होते. किती वजन भरेल रे याचं? छट, ही काय सोन्याची वाटत नाही. आप्पा, गुलजार साहेबांनी माझ्या पाठीवर शाबासकी दिली. बक्षिसाबरोबर पाकिटात घालून काय पैसे वगैरे दिले का? आप्पा, बक्षीस काही नाही दिलं, पण माझं केवढं मोठं कौतुक झालं माहिती आहे का? उद्या पेपरमध्ये फोटोसुद्धा येणार आहे, कदाचित टी व्हीवर बातमीसुद्धा येईल. पैसे नाही तर काही नाही, मग काय उपयोग? आप्पांनी ती ट्रॉफी बाजूच्या टेबलवर ठेवून दिली आणि भिंतीकडे तोंड करून ते झोपले. आप्पा, गुलजार साहेबांनी मला भेटायला बोलवलंय, ते म्हणाले. पण सौमित्रचे ते शब्द आप्पांच्या कानावर पडलेच नाहीत. डोळे मिटून ते झोपण्याचं सोंग करून बसले. जाऊ दे, आप्पांना काही कौतुक नाही तर नाही, आपण रात्री भाऊ आला की त्याला दाखवू. सौमित्रच्या घरात इनमिन चार माणसं, तो, त्याचा मोठा भाऊ भावजय आणि वडील. सौमित्र उगाचच आईच्या फोटोसमोर गेला. आई होती तोपर्यंत त्याचे सगळे नखरे ती खपवून घेत होती. आई गेल्यावर मात्र तो खरोखरच अनाथ झाला होता. सौमित्रने हताश भावनेने आईच्या फोटोसमोर आपली ट्रॉफी ठेवली. आई, तू तरी माझ्यासाठी काही करू शकतेस का गं? मला खूप मोठं कवी बनायचंय, अगदी गुलजार साहेबांसारखं. वेगवेगळ्या पिक्चरची गाणी लिहायची आहेत. महाराष्ट्र सरकारचं पारितोषिक फिल्मफेअर अवॉर्ड, नॅशनल अवॉर्ड जिंकायचं आहे, पद्मश्री मिळवायची आहे. आईच्या फोटोसमोर त्याने कमीत कमी पन्नास वेळा तरी ही वाक्य म्हटली होती. पण आईच्या निर्जीव फोटोमध्ये काहीच फरक पडणार नव्हता. एखाद वेळी तरी आई फोटोतनं बाहेर येईल आणि तुझ्या मनासारखं होईल असं म्हणेल असं त्याला नेहमी वाटायचं. पण दुपारच्या स्तब्ध उन्हाप्रमाणे तो फोटोही निस्तब्ध आणि शांत होता. दुसऱ्या खोलीतून पडल्या पडल्या वहिनीनं डोकं उंच करून सौमित्रकडे बघितलं. आले वाटतं कविराज, असं कुत्सितपणे बोलून ती पुन्हा चटईवर आडवी झाली. सौमित्रने चुलीजवळ जाऊन बघितलं. नेहमीप्रमाणे काहीच नव्हतं. एक चतकोर भाकरी होती, ती त्यानं खाऊन घेतली. स्वतःसाठी फक्कड चहा बनवून तो स्वतःच्या खोलीत चटईवर बसला. यालाच म्हणतात का जगणे, यालाच म्हणतात का जगणे. उन्हाचे चटके, काट्यांचे फटके, उपाशी पोट खिशाला भोक, नशिबाशी रोजच खटके, यालाच म्हणतात का जगणे. आणि हेच जगणे असेल तर आम्ही सुद्धा जिवंत आहोत, मुके आहोत, बहिरे आहोत, पैशांसाठी आंधळे आहोत, लाचार आहोत, गुलाम आहोत. होय, आम्ही जिवंत आहोत.
सौमित्रने कविता लगेच कागदावर खरडली, पण त्याची त्यालाच ती आवडली नाही. त्यामुळे त्याने ती त्याच्या लाल डायरीमध्ये उतरवली नाही. त्याला ज्या कविता आवडतील, इतर दोघा तिघांना सुद्धा आवडतील, त्याच कविता तो स्वतःच्या लाल डायरीमध्ये लिहून ठेवायचा. ती लाल डायरी म्हणजे त्याचा बहुमूल्य खजिना होता. स्वतःच्या लाल डायरीला तो जीवापाड जपायचा. ती डायरी म्हणजे त्याच्या आयुष्याची मिळकत होती. रंगीबेरंगी स्वप्नांची एफडी होती. तो टुकार कवितेचा कागद फाडून त्याने एका कोपऱ्यात भिरकावून दिला आणि झोप येणार नाही हे माहिती असून सुद्धा उगाचच चटईवर आडवा झाला. रात्री आठ वाजता अंधारात बुलेट फटफटीचा आवाज झाला. सौमित्रचा मोठा भाऊ दत्तात्रय आला होता. सौमित्र ट्रॉफी घेऊन तयारच होता. दत्ताभाऊ घरात आल्यावर सौमित्र हातात ट्रॉफी घेऊन त्याला सामोरा गेला. अरे भाऊ, हे बघ काय मिळालं आज जळगावच्या कवी संमेलनात. सौमित्रने अभिमानाने भाऊला सांगितलं. ही मिठाई घे आणि देवासमोर ठेव. भाऊने आपल्या हातातला मिठाईचा बॉक्स सौमित्रला दिला. अरे वा, आपल्याला ट्रॉफी मिळाल्याची गुड न्यूज आप्पांनी आधीच दत्ताभाऊला कळवली वाटतं, सौमित्र मनातल्या मनात म्हणाला. म्हणजे आपण समजतो तितके आपले वडील आणि भाऊ वाईट नाही आहेत. दत्ताभाऊ आपलं नेहमीच कौतुक करत आलाय. सौमित्रने स्वतःच्याच हाताने स्वतःला थोबाडीत मारलं. पण दत्ताभाऊ मात्र इकडे तिकडे न बघता सरळ आतल्या खोलीत बायकोजवळ गेला. वहिनी लाजून लाजून खूप काहीतरी बोलत होती. दत्ताभाऊच्या चेहऱ्यावर सुद्धा खूप आनंद दिसत होता. पाच मिनिटं दोघं एकमेकांच्या कानातच काहीतरी कुजबुजत होते. सहाव्या मिनिटाला दत्ताभाऊ बाहेर आला आणि आप्पांच्या पाया पडला. ही मिठाई कशासाठी रे? आप्पांनी अगदी रोखठोक प्रश्न केला. आप्पा, एक गोड बातमी आहे, पण त्याच्यासाठी तुम्हाला नऊ महिने थांबावं लागेल. अरे आता नऊ महिने क आप्पांच्या डोक्यात पहिल्यांदा काहीच शिरलं नाही. मग मात्र ताडकन उठून ते वारकऱ्यासारखे जागच्या जागी उड्या मारू लागले. सौमित्र मिठाई तोंडात टाकणार तेवढ्यात दत्ताभाऊचे शब्द त्याच्यावर का त्याच्या कानावर पडले. आप्पा, तुम्ही आजोबा होणार आहात, आजोबा, मिठाई खा मिठाई. सौमित्रची मिठाई मात्र त्याच्या तोंडातच राहिली. ही आपल्या बक्षिसाची मिठाई नाही तर आपल्या बक्षिसाचं कोणालाच कौतुक नाही, तो स्वतःच्या मनाशी म्हणाला. नंतर स्वतःला सावरून लगबगीने दत्ताभाऊजवळ गेला. अरे वा भावड्या, म्हणजे मी आता काका होणार तर. त्याच्याकडे दुर्लक्ष करून दत्ताभाऊ पुन्हा आतमध्ये बायकोकडे निघून गेला. कुणास ठाऊक, पण येणाऱ्या नवीन जीवामुळे आपलं भाग्य बदलेल म्हणून सौमित्र खूप खुश होता. आज चार वर्षांनंतर घरात काहीतरी चांगली घटना घडत होती. सौमित्रला हे शुभ संकेत वाटत होते. त्या आनंदाच्या भरात त्याने अजून एक कविता लिहून काढली.
बेकार मनुष्य अजून काय करू शकणार? दुसरा दिवस सुद्धा आनंदाचा हँगओव्हर होता. सगळ्यांच्या आनंदात सौमित्र सुद्धा आनंदी दिसत होता. दोन दिवस घरात एकही भांडण झालं नव्हतं. डोक्याला शांती होती. याच गोष्टीचं त्याला सगळ्यात जास्त समाधान होतं. त्याने सुद्धा बाजारात जाऊन आपल्या परीने खुळखुळा आणि काही केळणी घेऊन वहिनीला नेऊन दिली. तिसऱ्या दिवशी पुन्हा आठ वाजता फटफटीचा आवाज आला. भाऊ घरात आला आणि तडक आप्पांच्या खोलीत गेला. बराच वेळ आप्पा आणि भाऊमध्ये बोलणं चालू होतं. मध्ये मध्ये आप्पांचे, हो ते ते पण बरोबर आहे, तुझं पण बरोबर आहे, आता तुझ्यावर तीन लोकांची जबाबदारी आहे, असे शब्द सौमित्रच्या कानावर पडत होते. थोड्या वेळाने आप्पा म्हणाले, हां बोलव त्याला. भाऊने सौमित्रला हाक मारली, प्रवीण, ए प्रवीण ये. आप्पा, अहो मी प्रवीण नाही, सौमित्र. अरे हे कसलं नाव घेऊन फिरतोस? तुझं पाळण्यातलं नाव प्रवीण आहे, त्याच नावाने सगळे तुला हाक मारणार. आप्पा, मी सौमित्र या नावाने कविता करतो. बरं, मला कशासाठी बोलवलं? आप्पा म्हणाले, हे बघ प्रवीण, याच्या पुढे तू दर महिन्याला भाऊला कमीत कमी तीन हजार रुपये तरी दिले पाहिजे, कारण आता घरात एक नवीन पाहुणा येणार आहे. दत्तू भाऊचा पगार फक्त दहा हजार रुपये, त्याच्यामध्ये घराचं लाईट, पाणी सगळे खर्च भागत नाहीत. लग्न झाल्यापासून चार वर्ष तोच आपल्या दोघांना पोचतोय. मी पडलो शेतकरी, पण आता माझ्याकडून सुद्धा जास्त काम होत नाही. कोणी मला शेतीवर मजुरीसाठी सुद्धा बोलवत नाही. आता तू सुद्धा पस्तीस वर्षांचा झालास. आत्तापर्यंत नालायकासारखा सगळ्या नोकऱ्या सोडून दिल्यास. तुझं लग्न तर कधी होईल नाही होईल, मी तर आशाच सोडून दिली आहे. यापुढे तुला एका आठवड्याची मुदत देतो. या आठवड्यात कुठेतरी नोकरी बघ, नाही जमलं तर शेतीवर रोजंदारीवर कामाला लाग, पण दर महिन्याला तीन हजार रुपये घरात आले पाहिजेत, तरच दत्ताभाऊ यापुढे तुला पोसू शकेल, नाहीतर तू तुझा वेगळा मार्ग बघ. आपल्या मनात जे असतं ते आज ना उद्या घडतंच. सौमित्रच्या मनात सुद्धा ते घर नकोसं झालं होतं, पण आपले वडील आणि भाऊ आपल्याला असं तडखाफडकी घरातून हकलतील असं त्याला वाटलं नव्हतं. आणि शेवटचा एक प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे? शेवटी ही सगळी आपलीच माणसं आहेत, त्यांची सुद्धा काही मजबुरी आहे. दुसऱ्या दिवशी सौमित्र तुकाराम शेठच्या कारखान्यावर गेला. कुंपणाला लागणारे सिमेंटचे पोल बनवण्याचा त्यांचा कारखाना होता. रोज कमीत कमी हजार पाचशेची तरी ऑर्डर त्याच्याकडे असायची.
तो बघ, तिकडे साचा ठेवलाय, त्याच्यात सिमेंट ओतायचं आणि व्यवस्थित पोल तयार करायचा. कुठेही चुकायचं नाही. पोलला मध्ये तडे गेलेले, भोग पडलेलं चालणार नाही. जा, ये उद्यापासून कामावर. महिना तीन हजार देईन मी तुला. सौमित्र घरी आला आणि दुसऱ्या दिवशी लगोलग सकाळी कामावर गेला. शर्ट काढून उघड्या अंगाने पोलच्या मोल्डजवळ तो बसला. मन लावून काम करायला सुरुवात केली. ही काही त्याची पहिलीच नोकरी नव्हती. जवळपास वीस पंचवीस नोकऱ्या त्याने अर्धवट करून सोडून दिल्या होत्या. थोड्या वेळाने मालक आला. त्याने सौमित्राला काम करताना बघितलं आणि पाठीत एक गुद्दा हाणूत म्हणाला, अरे तुझा पोल असा वाकडा कसा काय झाला रे? हा पोल कोण विकत घेणार आणि याचे पैसे कोण तुझा बाप देणार भरून? उघड्या जगात टाकलेलं पहिलं पाऊल सौमित्राला मानवलं नाही. दुपारी काहीतरी खाऊन तो पुन्हा कामा कामाला लागला. पण आता त्याच्यात सुस्ती आली होती. काम हळूहळू होत होतं. बाजूच्या माणसानं लगेच शेठकडे तक्रार केलीच, साहेब तो नवीन माणूस खूप स्लो काम करतोय. तुकाराम शेठ पुन्हा सौमित्र जवळ आला. अरे तुला नोकरी पाहिजे म्हणून नोकरी दिली, आता तरी ती नीट कर की बेन्या. सिमेंटच्या चिखलाकडे बघता बघता सौमित्रच्या मनात विचार आला, आपलं आयुष्यसुद्धा असंच चिखल झालंय. आपल्याला काय करायचंय आणि आपण काय करतोय? उत्तिष्ठित जाग्रत प्राप्य वरान्य बोधत. उठा, जागे व्हा आणि ध्येयप्राप्तीपर्यंत थांबू नका. लहानपणी विवेकानंदांच्या फोटोवरती लिहिलेलं हे वाक्य त्याला आठवलं. पण विवेकानंदांचे विचार वाचायला जेवढे सोपे तेवढेच जगायला कठीण. सौमित्रने दोन तीन दिवस कसेबसे घालवले. सकाळी नऊ ते रात्री नऊ पूर्ण दिवस त्याचा कामात जायचा. कविता करायला त्याला अजिबात वेळ मिळायचा नाही. घरी आल्यावर कसं बसं जेवून तो झोपून जायचा. उशिराने का होईना पण आपलं पोरगं सुधारलं म्हणून आप्पा खुशीत होते. सौमित्रच्या डोक्यात मात्र वादळ सुरू होतं. सकाळचे आणि संध्याकाळचे दोन घास आणि डोक्यावरचं छप्पर, या गोष्टींसाठी आपण आयुष्यभर तडजोड करून जगायचं का? उद्या लग्न करायचं, जास्त मेहनत करायची, मुलांना जन्म द्यायचा, अजून जास्त मेहनत करायची, मग केस पांढरे झाल्यावरती पश्चाताप करायचा. मला काहीतरी करायचं होतं आयुष्यात, काहीतरी बनायचं होतं, पण मी फक्त म्हातारा बनलो. माझी ट्रेन समोर होती पण मी चढलो नाही. संधी माझ्यासमोर होती पण ती मला घेता आली नाही. आप्पा आणि भाऊ मिळून आपल्याला एका मध्यमवर्गीय चरख्यात पिळून काढणार आणि मग दहा वीस वर्षांनंतर आपलंसुद्धा त्यांच्यापुढे चिपाड झाल्यावर समाधानाने दोघेही टाळ्या वाजवणार. सौमित्र दचकून जागा झाला. सगळेजण त्याच्याकडे बघून टाळ्या वाजवत आहेत आणि सौमित्र सुधारला, खरंच सुधारला असं म्हणतायत, असं स्वप्न त्याला आता पडत होतं.
दुसऱ्या दिवशी सौमित्र कामावर गेला. नेहमीप्रमाणे शेजारच्या मजुराने त्याची काहीतरी खोड मालकाला सांगितली. मालकाच्या रागवण्याने चिडून सौमित्रने सिमेंटच्या घमेल्याला आणि त्या नोकरीला कायमची लाथ मारली आणि घरी पळून आला. आप्पांनी त्याच्याकडे पाहिलं. काय झालं रे, लवकर का घरी आलास? सौमित्रने काहीच उत्तर दिलं नाही. त्यांची बडबड सुरू झाली. आला असेल नेहमीप्रमाणे नोकरी सोडून. आत्ताच नोकरी लागली, ती पण त्याला टिकवता आली नाही. निर्लज्जासारखा सगळ्या नोकऱ्या सोडून देतो. तुला अक्कल कधी येणार? किती दिवस दत्ताभाऊच्या जीवावर जगणार आहेस? आता याच्या पुढे तुझं तू बघ. सौमित्रला कोपरापासून हात जोडून आप्पा आतमध्ये निघून गेले. सौमित्रने आपली बॅग भरून ठेवली होतीच. बँकेचा पासबुक आणि चेकबुक त्या बॅगेमध्ये टाकून तो घराकडे पाठ करून चालायला लागला. एवढ्यात त्याच्या लक्षात काहीतरी आलं आणि तो पुन्हा धावत घराकडे गेला. टेबलावर ठेवलेली स्वतःची लाल रंगाची डायरी छातीशी घट्ट पकडून ठेवली. आयुष्यभराच्या त्याच्या सगळ्या चांगल्या कविता, त्याच्या सगळ्या आठवणी, शब्दफुलं असलेली ती लाल डायरी म्हणजे त्याचा आत्मा होता. डायरीच्या पहिल्याच पानावर त्याने अगदी मोठ्या अक्षरात लिहून ठेवलं होतं, माझा श्वास फक्त कवितेसाठी. ती डायरी घेऊन जगातल्या वास्तवरूपी समुद्रात त्यानं उडी घेतली. अंगातल्या रक्तवाहिन्यांप्रमाणे समोर अथांग रस्ते पसरले होते. कुठल्या रस्त्याने जायचं त्याला माहिती नव्हतं. कुठल्या तरी मित्राकडून त्याने इर्शाळवाडीची माहिती मिळवली. तिथे आपल्याला फुकटचं झोपडं बांधून राहता येईल एवढा एकच विचार त्याने केला होता. आयुष्यात पहिल्यांदाच त्याने मोकळा श्वास घेतला होता. उंच आभाळ त्याला आता खुणावत होतं. कोणाचं लक्ष जावो न जावो, कोणी कौतुक करो ना करो, आकाशातला देव सगळा निसर्ग नेहमी किती सुंदर सजवून ठेवतो. आज पहिल्यांदाच लक्षपूर्वक तो आसपासची हिरवाई न्याहाल न्याहाळत होता. आकाशात उडणारे पक्षी निरखून बघत होता. आपण पण आता एका स्वच्छंदी पक्षाप्रमाणे झालो आहोत. कुठलेही पाश नाहीत. फक्त स्वतःच्या कवितेसाठी जगायचं आणि आकाशात उंच झोके घ्यायचे. जिंदगी तेरे गम ने हमें रिश्ते नए समझाए, मिले जो हमें धूप में मिले छाँव के ठंडे साए, तुझसे नाराज नहीं जिंदगी, हैरान हूँ मैं, हैरान हूँ मैं. सौमित्र त्याचं आवडतं गुलजारचं गाणं गुणगुणत होता. स्वतःच्याच धुंदीत तरंगत तरंगत दोन अडीच तासांनंतर सौमित्र चौक या गावामध्ये आला. गावामधली लगबग कानावर पडल्यावर सौमित्र पुन्हा भानावर आला. त्याला वास्तवाचं भान आलं. संध्याकाळचे चार वाजले होते. अजून इर्शाळवाडी एक दोन तासांवर होती.
त्यामुळे आजचा मुक्काम चौक या गावातच करण्याचं त्यानं ठरवलं. गावात शिरताच त्याला एक पान टपरी लागली आणि पुढे एक चहाची टपरी. इर्शाळगडाकडे जाणारे टुरिस्ट यांची सोय म्हणून चहाबरोबर कांदा भजी पण होती. येणाऱ्या जाणाऱ्या ट्रेकर्सची सोय म्हणून बरेच लोक खायचे पदार्थ, चहा, कॉफी विकण्याच्या टपऱ्या टाकून बसले होते. आपल्या अकाउंटमध्ये पंधरा हजार रुपये आहेत आणि पाच हजाराची कॅश आहे. अंथरूण पाहून पाय पसरावे म्हणून सौमित्रने टपरीवरचा चहा मागवला आणि दोन प्लेट कांदा भजी. त्याच्या रात्रीचं जेवण हेच असणार होतं. इथे त्याने थोडीशी चौकशी केली आणि आजची रात्र झोपण्यापुरती कोणाचं घर मिळतं का ते बघितलं. दोन तीन ठिकाणी चौकशी केल्यावर त्याला एक पडवीतली जागा मिळाली. रात्रीसाठी त्याला ती पुरेशी होती. सहा सात वाजेपर्यंत इकडे तिकडे भटकून इर्शाळवाडीत त्याची झोपडी कोण बांधून देतं का याची चौकशी त्याने चौक गावातच केली. दोन हजार रुपये मजुरी, दोन वेळचं जेवण आणि गावठी दारूची बाटली या बोलीवरती दोन शेतकरी त्याला इर्शाळवाडीवर तात्पुरती कुडाची झोपडी बांधून द्यायला तयार झाले. पाहुणं बघा, आषाढी एकादशी पत्तूर ही झोपडी टिकेल, पण पावसात मात्र दुसरी मजबूत झोपडी बांधून घ्या. आता चार पाच महिने राहावा निवांत, पण आषाढीनंतर मात्र नवीन झोपडं बांधून घ्या मामा. इकडं वाडीकडं पाऊस चिक्कार असतो. असं त्याला दोनदा दोनदा बजवून ते मजूर गायब झाले. चार पाच महिन्यात आपण अजून पैसे साठवू आणि चांगली मजबूत झोपडी बांधून घेऊ असा विचार सौमित्रने केला. आनंदाच्या भरात तो रात्री आठ वाजता झोपायला गेला. घरापासून वेगळं राहायची त्याची ही पहिलीच वेळ. दत्ताभाऊ आणि आप्पांची आठवण त्याला आली, पण आपण त्यांच्यापासून वेगळं राहून त्यांना आनंदित करतो आहोत आणि त्यांच्या भल्यासाठीच आपण वेगळं राहतो अशी त्याने मनाची समजूत घातली. भल्या सकाळी दोन शेतमजूर गडी आणि तो इर्शाळवाडीकडे रवाना झाले. डोंगर उतारावरची एक छानशी जागा बघून सौमित्रनं तिथे स्वतःची दोनशे फुटाची झोपडी बांधून घेतली. दोन्ही मजूर अगदी कलाकार होते. दारू प्यायल्यावर तर विशेष मन लावून त्यांनी संपूर्ण झोपडी छान बांधून दिली. आसपासच्या आदिवासी पालांप्रमाणे सौमित्र आता तिकडे राहणार होता. पहिल्यांदाच तो स्वतःचं घर डोळे भरून बघत होता. त्या नवीन घरात रात्री खाऊन झाल्यावरती तो बाहेर आला तेव्हा आकाशात मस्त चांदणं पडलं होतं. जानेवारीचा महिना असल्यामुळे आणि उंच गडावर राहत असल्यामुळे मंद मंद शीतल वारं तो नाकात तुडुंब भरून घेत होता. त्याने त्याची लाल डायरी बाहेर काढली. आकाशीचा चंद्र, चांदण्याची पखरण, माझ्या मायेची अंगाई जणू उबदार पांघरूण. वारा सुटला सुटला जणू पीर वेडा पिशी, माझ्या मायेचा तो स्पर्श आठवतो मोरपिशी. सौमित्रने कविता डायरीमध्ये लिहून ठेवली. आज त्याला आईची खूप आठवण येत होती. आई होती तोपर्यंत तिच्याकडे त्याने सतत तक्रारच केली. माझं नशीब असंच का, मला कशाला जन्माला घातलं, असं वेडेवाकडे प्रश्न तो नेहमी आईला विचारायचा. आकाशातल्या चांदण्या एक एक जोडून आईचं चित्र बनवता बनवता त्याला कधी झोप लागली कळलंच नाही. दुसऱ्या दिवशी चौक गावातच त्याने काही नोकरी मिळते का अशी चौकशी केली. एका मुलाने माहिती दिली. ते सातारचे प्रधान काका आहेत ना, त्यांचं शहराच्या बाहेर एक फार्म हाऊस आहे. ते सांभाळायला त्यांना कोणीतरी माणूस पाहिजे. त्याने प्र प्रधान शेठचा नंबर मिळवला. प्रधान शेठने मात्र त्याला एक विचित्र अट घातली. सकाळी रखवाली करायला त्यांच्याकडे माणूस होता, पण रात्रपाळीचा रखवालदार नव्हता. रात्री नऊ ते सकाळी नऊ असं काम करशील का? प्रधान शेठने विचारलं. रात्री कधीतरी तिकडे जंगली डुक्कर, अस्वल असंही येतात. साप तर नेहमीचेच असतात. आणि आजकाल बरेच दिवस आसपासच्या खेड्यांमध्ये बिबट्याचे दर्शन होतं रात्री. प्रधान शेठने सौमित्रला माहिती पुरवली.